राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
मी काल पण बोललो, त्यांचं डेप्युटेशन ते बोलले मी आज पाठवतो, पण आजही आलेला नाही आणि भावना लोकांच्या तीव्र होत चालल्या आहेत. मी मंत्र्यांचा हां, शिष्टमंडळ, एक शिष्टमंडळ पाठवतो बोलले. आमचे लोक उपोषणाला बसलेत, आमचे हाकेजी आणि कोळीजी, त्यांना द्या ना, CM साहेबांना माहिती आहे त्यांना. हो, बर. हे उपोषण स्थळी आलो आहे, तर आमच्या ओबीसी नेत्यांचं उपोषण जे सुरू आहे, तुम्हाला मी काल पण बोललो, तुम्ही म्हणलात की पाठवतो शिष्टमंडळ मंत्र्यांचा. सावे ते तर पूर्वी जाऊन आले, ते काही चर्चा काही सकारात्मक केली नाही त्यांनी. तर जरा तुम्ही उद्या पाठवा ना तुम्ही दोन मंत्र्यांना, ते सावेंना आणि येतात. हां, म्हणजे फार आता आज इथे हजारोचा जनसमुदाय आहे, त्या लोकांचं जरा भावना समजून. हो, मी स्पीकर फोन ऑन करतो. मी जरा CM साहेब बोलत आहेत, आपण शांत राहा, कृपया शांत राहा. CM साहेब, मी स्पीकर फोन ऑन केला आपल्या माहितीसाठी. हॅलो, हो, हा, बोला बोला.
आणि आपण ओबीसीला कुठेही नुकसान होणार नाही, कुठेही त्यांचं आरक्षण डॅमेज होणार नाही, याची पहिल्यापासून आपण खबरदारी घेतली आहे.